आज आपण करतोय बटाट्याचं भुजणं म्हणजे बटाट्याची भाजी. ही भाजी मी माझ्या मैत्रिणीकडे खाल्ली होती म्हणून मी तसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला करूया आपण कशी केलेली आहे ते बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण मसाले घेतलेले आहे. अगदी 3 ते 4 चमचे मी ताजा वाटाणा घेतलेला आहे आणि 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे हिरवं तिखट घेतलेलं आहे, स्वादानुसार मीठ, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि कोथिंबीर आवडीनुसार, आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. आणि बस आपल्याला एवढंच साहित्य या भाजीसाठी लागणार आहे, बाकीचा काहीही तामझाम इथे नाही. आणि मेन म्हणजे मी इथे घेतलेला आहे 3 मीडियम साईजचे बटाटे आणि त्याच्या मी गोल गोल चकल्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्रिकोणी अशाही चकल्या करू शकता. हे मी पाण्यामध्ये घालून ठेवले काळे पडू नये म्हणून. तर आता आपण पुढची स्टेप करूया. तर आता हे आपण याची फोडणी आपल्याला करायची नाही. तर आता हे बटाटे पाण्यातून काढून मी घेतलेले आहे. पुढची स्टेप करूया. तर आपल्याला इथे फोडणी करून घ्यायची नाही, आपल्याला सर्व साहित्य कच्चंच खाली आपल्याला भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला करायचं आहे त्या किंवा दुसऱ्याही चालेल. तर आता हे सर्व आपण इथे साहित्य मिक्स करून घेऊया. म्हणजे कांदा वगैरे सर्व घेतलेलं इथे सर्व आपल्याला मिक्स करायचे आहे, म्हणजे तेल घालायचं आहे वरून. तर आता हे सर्व आपण मिक्स करूया आणि आवडीनुसार आपल्याला इथे मीठ पण घालूया थोडंसं, म्हणजे आपल्याला कांद्याला पण थोडंसं पाणी सुटेल. तर आता हे सर्व साहित्य आपण इथे घालून झालेलं आहे आणि आता हे आपण याच्यावर तेल घातलेलं आहे. इथे आपल्याला तेल थोडंसं जास्त लागणार आहे, तर मी 2 ते 2.5 चमचा तेल घातलेला आहे. आता तेल घालून झालेलं आहे. मी फक्त वाटाणा आधी घातलेले नाही. आता हे आपण चमच्याने आधी मिक्स करून घेऊया, नंतर आपण हाताने त्याला थोडंसं कुस्करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला चांगला मिक्स होईल सगळ्या कांद्याला. तर आता हे चमच्याने मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हाताने मिक्स करूया. मी वाटाणा ह्यामध्ये घातलेला नाही, कारण हाताने चुरायला गेलं तर वाटाणा बारीक होईल म्हणून मी घातलेला नाही. आता हा कांदा आपण थोडासा इथे चांगला कुस्करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे वाटाणा घालूया आणि बटाटे घालूया. वाटाणे बटाटे घातल्यानंतर आपण हे पुन्हा हलकं हलकं मिक्स करून घेऊया, हाताने किंवा चमच्याने केलं तरी चालणार आहे. नेहमी आपण भाजी फोडणी देऊन करतो, पण ही भुजणं म्हटलं की हे कच्चं सर्व आपल्याला खाली मिक्स करून घ्यायला लागतं. तर आता हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे बघा, तुम्ही बघू शकता गॅस बंद आहे. आधी आपण भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे कढई ठेवलेली आहे. आता आपण इथे गॅस चालू करूया आणि आपल्याला गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आहे. वरून आपण आवडीनुसार आपलं मीठ घालूया. आधीही थोडंसं आपण घातलेलं आहे.
त्याचा अंदाज घेऊन आपल्याला पुन्हा मीठ घालायचं आहे. आणि अगदी मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे 1 वाटी. आता आपण इथे झाकण ठेवूया आणि 8-10 मिनटं लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घेऊया. खूप पातळ भाजी आपल्याला करायची नाही, अगदी सरभरीतच करायची आहे. तर हे बघा, लो फ्लेमवर आपल्याला 9-10 मिनटं भाजी शिजायला वेळ लागलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. अशी ही बिना फोडणीची आपली भाजी बघा, मस्त अगदी सुगंध सुटलेला आहे. शिजलेली आहे बटाटे. खूप पातळ मी चकल्या केलेल्या नव्हत्या, म्हणजे चिप्सला जशा असतात तशा मी चकल्या केलेल्या नव्हत्या, त्याच्यापेक्षा थोड्याशा जाड ठेवलेल्या होत्या. तर ही भाजी आपली छान अशी शिजलेली आहे आणि रंगही सुंदर आलेला आहे आणि त्याची सुगंधही मस्तपैकी येतो आहे. आणखी तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घाला आणि मिक्स करून घ्या. मस्तपैकी आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, तयार आहे आपलं इथे हे बटाट्याचं भुजणं. तर आता गरमागरम आपण ही पोळीबरोबर खाऊ शकता. जर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ठेवलं तर तुम्ही हिला भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हे बघा, हे आपलं कच्च्या मसाल्याचं आणि बिना फोडणीचं भुजणं तयार झालेलं आहे. तर आता आपण हे गरमागरम सर्व करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि लाईक करा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.